atharva sudame साठी.
मी म्हणलं कविता करू का, सगळे हो म्हणाले, फक्त कविता नाही म्हणाली. हे काय बरोबर नाही, हे काय बरोबर नाही. हा, अशी स्वतःची गरज दुसऱ्यांना भासवायला लावणं हे काय बरोबर नाही. काय म्हणाला तो दीक्षा?
ही अपयश ही यशाची पहिली पायरी आहे.
हा, मग दुसरी कोणती? काय रे दीक्षा?
हा रे.
थोड्या दिवसांनी काय हा हा ही ही हु हु अशी पण नावं होती ना.
हे काय बरोबर नाही, हा लय छोटा प्रोग्राम होता.
हो का?
हा, थोडासा थोडासा मोठा पाहिजे, दोनदा नाही रे.
पुढच्या वेळेस या दोन, पुढच्या वेळेस या दोनदा करतो.
इथं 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 माझ्या समोर आहे, ठीक आहे, माझ्या समोर आहे. हा, माझी जी येणारी गाडी आहे ती. वाव, सुपर. सबस्क्राईब करा. गाडी दिसली का तुम्हाला? आई. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. ॲक्च्युली खूप लय घाई गडबड झाली माहिती आहे का? आणि आत्ता वाजलेत, किती वाजलेत आत्ता? आठ आठ वाजलेत. साडेनऊ वाजता पोहोचायचे पुण्यात, जवळपास पस्तीस किलोमीटर.
येस.
हां, पस्तीस किलोमीटर जायचं आहे.
सदाशिवपेठ ना?
एक मस्त छान अशा शोला जायचं. तुम्हाला कळेल पुढं किंवा डिस्क्रिप्शन आणि टायटलमध्ये तुम्हाला कळून जाईल. पण ठीक आहे, हा असा आपला आहे ना पहिला शो असणार आहे बघायला जायला. ठीक आहे, let's go. श्रीकांतची वाट बघतोय आणि ओमकार सोबत आहे.
बघा, संवाद आहे.
पुण्यात लय दिवसांनी आलो रे, लय दिवसांनी. जेएम रोड आहे हा, भारी वाटते पण हा. जरा ट्रॅफिक अजून काही कमी नाही झाली, पण एक नंबर मस्त मजा येते. म्हणून मी आहे ना पुण्यात शक्यतो येत नाही माहिती का. काय गाडी लावायला जागा नाही का फालतूगिरी. हे दिसलं का आपण ह्याच्यासाठी आलेलो आहे? येस.
हे तुमच्या सगळ्यात पहिले तू खाली जा. आपला कार्यक्रम चालू होतोय. मला स्टेजवर मला स्टेजवर बिलकुल धांगडधिंगा गोंधळ काही नकोय. सगळ्यांनी सेटल डाऊन व्हायचंय. हो काका, तुम्ही थोडे शांत बसा आणि नीट बसा. अं, ठीक आहे, सगळे बसले व्यवस्थित. एक मिनिट थांबा, सगळं सगळं होणार आहे. नमस्कार मित्रांनो. अहो अहो माईकवाले काका, आवाज चालू करा लोक काय म्हणताय, कार्यक्रम चालू झालाय.
हॅलो हॅलो, सगळं स्क्रिप्टेड आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सगळ्यांचा लाडका चेअरमन विश्वंभर तुंतुणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो विकास सहकारी गृहरचनेच्या अॅन्युअल डे मध्ये. मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती की हे आपलं शेवटचे अॅन्युअल डे, कारण आपली जी लाडकी बिल्डिंग आहे ही लवकरच पडणार आहे आणि इथे एक भला मोठा टावर उभा राहणार आहे. मित्रांनो, आपल्याला हे देखील माहिती की आपली जी सहकारी गृहरचना आहे ही खरंच किती सहकार्य करते, नाही का? कुठे दीक्षित काका? हा माहिती आहे ना? अजूनही रिडेव्हलपमेंटच्या पेपर्सवर मला चार सह्या मिळणं बाकी आहे. एकदा का मला आज त्या चारही सह्या मिळाल्या की आपण थोडंसं रडूया आणि पटकन या बिल्डिंगच्या बाहेर पडूया. राडा होऊन जाऊ द्या atharva sudameसाठी.
मित्र मित्र म्हणतोस आणि एक पण टाळी नाही वाजवत.
ते आहेत ना वाचवायला. हे बघ.
चांगलंच वाजलं. देतो ना?
काय
हो प्लीज.
पिल्लू आहे मी इकडेच.
चांगलंय चांगलंय. नमस्कार मित्रांनो, मी atharva sudame. कसे आहात सगळे? ते हा चांगले चांगले. हो हो, सगळे हसायचं वगैरे अजिबात नाही, काही असं करायचं नाहीये, हे सगळं सिरियस आहे. जसं आपल्या बिल्डिंगचे चेअरमन टुनटुणे म्हणले की विकास सहकारी गृहरचना ही जी बिल्डिंग आहे ती आता पाडली जाणार आहे. खरं तर एक दोन वर्ष आपण थांबलो असतो तरी स्वतःची स्वतःच पडली असती, पण ठीक आहे. या बिल्डिंगमध्ये आपण अनेक चांगले वाईट प्रसंग बघितले. जसं की आपला सागर आहे का? कोण सागर आहे ना? हा हा तिथंच थांबा. हा आपला सागर जेव्हा दहावी पास झाला तेव्हा अख्ख्या बिल्डिंगनी पेढे वाटले होते, कारण बाराव्या अटेम्प्ट मध्ये दहावी पास होऊन सागरनी एक अनोखा विक्रमच केला होता. फक्त बिल्डिंग मधल्या लोकांनी पेढे नव्हते वाटले, तर सागरच्या मुलांनी देखील पेढे वाटले होते. सागरला जेव्हा मुलं झाली तेव्हा त्याला पेढे नाही वाटता आले, पण सागर जेव्हा दहावी पास झाला तेव्हा सागरच्या पोरांनी सागरच्या तोंडात पेढे हे कोंबलेच. सागऱ्या बारावीची तयारी कर. आपले नगरकर काका कुठेच? हा हा आपले नगरकर काका गेली चार टर्म नगरसेवक होण्याचा प्रयत्न करतायत.
दिसले.
नाही, हसण्यासारखं काहीच नाही, करतायत ते प्रयत्न. प्रॉब्लेम हा आहे की आपल्या बिल्डिंगमध्ये एकशे सहा लोक असून त्यांना नेमकी चौदाच मतं कशी काय मिळतात हे अजून कोणालाच कळलेलं नाहीये. बर, सगळेजण हेच म्हणतात, काका आम्ही तुम्हालाच मत दिलंय, काहीच काळजी करू नका, तुम्हीच निवडून येणार.
गेले कुठं?
निवडून तर ते येत नाहीत, पण मतं मात्र त्यांना निवडकच मिळतात. काका यावर्षी तुम्हीच येणार, पक्ष बदललाय ना? हो, बरोबर. आपल्या कुलकर्णी काकूंचा मुलगा कुठे? नाही नाही तो नाही, गेला तो फॉरेनला. कुलकर्णी काकू कुठे आहेत? आपल्या कुलकर्णी काकूंचा मुलगा मागच्या वर्षी फॉरेनला गेला. सगळ्यांनी कौतुकाने त्याला टाटा बाय बाय केलं. ज्यांच्या घरात मुली आहेत त्यांनी तर अगदी पोट थोपटून थोपटून त्याला टाटा बाय बाय केलं, कारण का त्यांना माहिती होतं हा फॉरेनला जाऊ ना जाऊ, पण एक ना एक दिवस आपल्या पोरीला हा आळंदीला नक्कीच घेऊन जाऊ शकतो. हा, हे दिसतायत वरचे चांगलेच दिसतायत. आपल्या बिल्डिंग मध्ये दरवर्षी कोजागिरी पौर्णिमेला पावभाजीचा कार्यक्रम असायचा.
वा सुंदर.
एकशे सहा लोकांच्या बिल्डिंग मध्ये चारशे लोकांची पावभाजी का लागायची अजून कोणालाच कळलेलं नाहीये, कारण कोणीच पावभाजी नाही खायचं, सगळे फुल भाजी खायचे. दुसऱ्या दिवशी प्रत्येकाच्या संडासातून आणि तुमचा हा रिस्पॉन्स बघून फक्त एक गाणं नाही, दोन गाणी होणार, दोन नाही तीन होणार, पाच.
नाही बस बस.
हसीना से मुलाकात हो गई. चांगलं गाणं चांगलं.
इथल्या इथे काय फोन करतोयस? बरं ऐक, इथली कामं झाली की आपण माझ्या घरी जाणार आहोत हा?
आणि ही साडी
मस्त आहे ना? मला तर एवढा आवडलेला हा कलर. अरे तुला माहितीये, फक्त साडेसातशे ला मिळाली आहे.
साडेसातशे फक्त असते.
अरे काय करतोयस? साडे अठरा हजाराच्या खरेदीवर साडेसातशे ला होती. मला पण घ्यायचंय, म्हटलं एकदा तिचा बघून घेऊयात.
वहिनीचा स्वयंपाक बघितला का कधी?
तुझा अवतार बघितलायस का कधी?
झाला कोणामुळे?
अथर्व, वरती जा आणि चेंज करून ये.
चेंज गरजेचाच आहे.
हा, इकडे घर आहे आपलं.
कप ओ बाय the way, त्या रिडेव्हलपमेंटची डेव्हलपमेंट कुठपर्यंत आली?
अरे यार, चार पाच लोक राहिले, त्यांनाच कन्व्हिन्स करायचंय.
<laughs> वरच बरं आहे. हा, टाटा.
चुकलंच माझं.
हे नाही भोंड्या.
नमस्कार.
आज इतका नम्रपणे नमस्कार केला तुम्ही, वा.
अखेरचा हा तुला दंडवत.
अच्छा, काय करताय काका? हॅलो.
काय बोलला? जो माझ्या विरुद्ध बोलला त्याला मी कोल्ला आणि सोलला.
अ, भाऊ, तुम्ही अजूनही रिडेव्हलपमेंटच्या पेपर्सवर साईन नाही केलेली.
मला हे डेव्हलप री नकोय.
अ, भाऊ, रिडेव्हलपमेंट असं असतं ते.
री ओढू नकोस, ते पण नकोय.
पण तुम्हाला माहिती आहे ना, आम्हाला ऑलरेडी तेहतीस लोकांनी साईन दिलेली आहे.
<laughs> मोठा समाज तुमच्या बाजूने उभा आहे, याचा अर्थ असा समजू नका की तुम्ही बरोबर पावलं टाकताय.
पण भाऊ, रिडेव्हलपमेंटचे निर्णय असेच घेतले जातात, तुम्हाला माहिती आहे?
प्रत्येक जण फक्त आणि फक्त आपला स्वार्थ बघतोय. कोणाला एक्स्ट्रा फ्लॅट पाहिजे, कोणाला एक्स्ट्रा खोली पाहिजे. हा बिल्डर तूच आणला ना रे?
हो हो,
किती फ्लॅट एक्स्ट्रा मिळणार आहेत?
प्लीज वहिनी.
अ, काका, कसं आहे ना ऍक्च्युली,
कोण काका,
दादा कसं आहे,
कोण दादा?
मग काय म्हणायचं तुम्हाला? कसं आहे ना दादा, ही बिल्डिंग आता जुनी झाली आणि पडायला आली. जर पडली तर आहे ते सुद्धा नाही मिळणार,
असं कसं मिळणार नाही?
कारण बिल्डिंग पडली की फक्त जमीन उरते आणि ती आपल्या नावावर नसते.
जमीन आपल्या नावावर नसते मग काय आपण हवेचे मालक असतो का काय?
हो हो.
हो, तसंच असतं ते. थोडं शिक्षण घेतलं असतं तर माहीत झालं असतं.
शिक्षण आपल्याला अधिकार शिकवतं, कर्तव्य शिकवतं, पण माणसाला फक्त आणि फक्त आपले हक्क हवे असतात, जसे की तुम्हाला हवेत.
कर्तव्याच्या गोष्टी करताय ना, मग आता सोसायटी नियमांच्या विरोधात न जायचं कर्तव्य बजावा. तसंही सगळ्या लोकांचा विचार करूनच निर्णय घेतलाय. लोकशाही म्हणतात त्याला.
लोकशाही म्हणजे काय? कोणाची हुकुमशाही स्वीकारायची याचं स्वातंत्र्य म्हणजे लोकशाही. हा, आपण कोणाला तरी निवडून देतो, मग तीच लोक नंतर एकत्र येतात आणि आपल्यावर शाही फेकतात.
हे बघा, आपल्या हातात फक्त सही करणे इतकंच आहे, करून टाका.
मला हे डेव्हलपरी नकोय.
भाऊ, री.
मंदिरा कुठे? मंदिरा. मी म्हणलं कविता करू का? सगळे हो म्हणाले, फक्त कविता नाही म्हणाली. हे काय बरोबर नाही, हे काय बरोबर नाही. I want to dance, I want to dance. Enjoy. हे काय बरोबर नाही,
फ्लॅट नंबर बारा
वहिनी, काही लोकांना काही नेमका नंबर मिळतो ना, म्हणजे आता कसं आपण बिनधास्तपणे बोलू शकतो, आला हा बाराचा.
आला हा बाराचा.
हे काय बरोबर नाही.
कशाचं काय बरोबर नाहीये?
मी नसताना तुम्ही ही बिल्डिंग पाडायचा निर्णय घेतला, हे काय बरोबर नाही.
अहो आडमुठे, तुम्ही दुबईला असता, मग तुम्हाला सांगायचं कसं?
हा, दुबईतल्या शेख मैत्रिणींना सांगतो ना आमचा पुण्यात फ्लॅट आहे, आता त्यांना काय सांगू? हे काय बरोबर नाही.
अहो फ्लॅट असणारच आहे तुमचा, फक्त तो नवीन बांधायला चार एक वर्ष जाणार आहेत.
हा, चार एक वर्षात भूकंप बिकंप झाला आणि बिल्डिंग कोसळली तर हे काय बरोबर नाही.
अहो भूकंपाच्या काय गोष्टी करताय, ह्या पावसाळ्यात एक पाऊस जरी जास्तीचा पडला ना तरी आहे ती बिल्डिंग कोसळेल. मग हे काय बरोबर आहे का?
काय पण काय पण बोलतात या मॅडम. अहो, ज्या बिल्डिंगनी गेले छत्तीस सदोतीस वर्ष ऊन वारा पाऊस सहन केला, ती काय एका ह्याच्यात पडणार आहे? काय बी बोलतात, हे काय बरोबर नाही. नाही नाही.
ओ अहो तुम्ही दुबईत राहत असाल, आम्ही इथे राहतो आणि इथल्या बिल्डिंग या अशाच पडतात.
हो
माणूस थकला कीच आजारी पडतो.
हो का? पण मी काय म्हणतो, गरजच काय?
तुम्हाला नाहीच आहे गरज, तुम्ही बसलाय तिकडे दुबईत खजूर खात, आम्हालाच गरज आहे ही बिल्डिंग पाडायची.
पण मी काय म्हणतो, गरजच काय?
बरं ऐका ना, ऐका ना, तुम्ही आता इकडे आहात की दोन तीन दिवस?
वेडे माणूस आहे यार.
दोन तीन वर्ष
अरे बापरे, बरं ठीक आहे, तुम्ही आहात की नाही इथे? पहिले आज अॅन्युअल डे एन्जॉय करा, चार लोकांशी बोला, त्यांची मतं जाणून घ्या, मग तुमचं तुम्हालाच कळेल काय करायचंय काय नाही.
हे अॅन्युअल डे म्हणून आपल्या अंगातले किडे सादर करणं हे काय बरोबर नाही.
हं? अहो किडे काय, लोक छान काहीतरी सादर करतायत, तुम्ही पण या, तुम्ही पण छान सादर करा.
काय कोणी काय सादर केलं? कोणी काय सादर केलं?
बघताय का तुम्ही कार्यक्रम?
नाही.
मग कशाला म्हणताय? सगळे किती चांगली कला सादर करतायत. आपले दीक्षित काका कुठे बसलेत? हा दीक्षित काका, मगाशी त्यांनी, आता ते माहितीये का मोटिवेशनल स्पीकर म्हणून काम करतात, तर मगाशी त्यांनी आपल्याला इथे दाखवून दिलं की ही आपली गरज आहे.
हा, अशी स्वतःची गरज दुसऱ्यांना भासवायला लावणं हे काय बरोबर नाही. काय म्हणाला तो दीक्षा?
एक मिनिट, दीक्षा नाही, दीक्षित काका, सॉरी हा. आणि ते असं म्हणाले की अपयश ही यशाची पहिली पायरी आहे.
हा, मग दुसरी कोणती? काय रे दीक्षा,
हा अरे काका, तुम्ही मला हे नाही बोलले हा?
यश कुठल्या पायरीवर आहे? यश वेगळ्याच पायऱ्या चढतोय. हा, बरोबर नाही हा.
ऐक, पण ते हे नक्की म्हणाले की don't जज a book by its cover.
मग कवर बदला ना. हे काय बरोबर नाही. काय पण लॉजिक लावतात.
आणि दीक्षित काकांनी हेही सांगितलं की आपण जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत रेस संपत नाही.
हा, मग जो जिंकलाय तो कुठली रेस धावतोय?
एकदम बरोबर आहे.
हा? हे काय बरोबर नाही. काय पण बोलतात, काही लॉजिकच नाही हा शो मध्ये. नाही नाही, बोरले गेले, नाही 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 नाही
ऐका ना, ऐका ना, इकडे इकडे एक मिनिट इकडे ऐका ना, तुम्हाला अजूनही रिडेव्हलपमेंटचं गांभीर्य नाही कळालेलं. मी सांगू एकदा?
नको.
एकदा सांगू दे एकदा. अहो माझी मुलगी ना आता पहिलीत आहे, तिच्या सगळ्या मैत्रिणी मोठ्या फ्लॅट्समध्ये राहतात.
आ आ
आ आ नका करू हो. मी काहीतरी महत्वाचं बोलतोय. माझी भावंड थ्री बी एच के मध्ये राहतात.
ओ
अहो माझी आई सुद्धा कधी माझ्या घरी येत नाही, कारण आमचं घर इतकं छोटं आहे की चालू झालं झालं लगेच संपतं.
ओ हो हो ओ हो हो हो
अहो मी ऐका ना, आणि हे जे घर आहे ना आमचं, हे मी घेतलेलं आहे, मला वडिलोपार्जित नाही मिळालेलं. आणि आत्ता या क्षणी मला ह्याच्यावर मोठं घर घेणं शक्य नाहीये.
ओ
तर मला एक सांगा, स्वतःहून समजा संधी चालून आलेली आहे तर मी माझ्या मुलीचा, माझ्या परिवाराचा आनंद का बरं हिरावून घेऊ? मी ही आलेली संधी का बरं सोडू? कळलं?
बरोबर आहे, पण अशी स्वतःची गरज आईच्या आणि पोरीच्या नावाने खपवणं हे काय बरोबर नाही ना.
ए तू सही करणारस की नाही?
हे अशा धमकीच्या टोन मध्ये माझ्याशी बोलणं काय बरोबर नाही.
धमकी टाकल्या, तू तिकडे दुबईत राहतो आणि उंटावरनं शेळ्या हाकतोस, तुला काय वाटलं आम्ही काही येडत का रे?
डोक्यावर केस असून ही बाई टाकल्या म्हणते, हीच मला बॉन्ड केस वाटते.
एअरपोर्टवर येताना तुझ्या खिशामध्ये आहे ना सोन्याची बिस्किट होती, सोन्याची बिस्किट काढू सगळं बाहेर.
ज्या गोष्टींची तुमचा काही संबंध नाही त्या गोष्टी चार चौघात बोलणं हे का बरोबर नाही.
संबंध नाही. चाळीस वर्षाचा ठेंगण्या तू, तुझा इथे कशाशी संबंध आहे सांगू का अख्ख्या सोसायटीला? हा, आम्हाला सगळं माहितीये.
तुम्हाला कसं माहीत?
सीसीटीव्हीच्या पत्रांवर सगळ्यात पहिली सही तूच केलेली, काढू का बाहेर फुटेज?
सीसीटीव्हीचा असा गैरवापर करणं हे काय बरोबर नाही.
वहिनी.
हा स्वाती, आत्ताच्या काळातल्या मुलींची नावं कशी आहेत? रिया, आद्या, तसंच काळानुसार.
हा, थोड्या दिवसांनी काय हा हा ही ही हु हु अशी पण नावं होतील.
अरे अथर्व, असं नाही रे. बेसिकली कसं आहे, काळ बदलतो रे. तू बघ ना, आता माझे बाबा आधी दहा दहा किलोमीटर चालत जायचे, पण आता आपण सगळे गाडी वापरतो, म्हणजे वेग आला की नाही, काळ बदलला.
अरे तुझे बाबा दहा किलोमीटर चालायचे त्यामुळे ते फिट राहायचे ना. आता तुला फिट राहण्यासाठी दहा दहा किलोमीटर जिम मध्ये पळावं लागते. आपण म्हणतो आपण फक्त बिझी असतो वगैरे, खरंच जर एवढे बिझी असतो ना तर पाच पाच सहा सहा तास इंस्टाग्राम स्क्रोल करत बसलो नसतो.
बरोबर.
अरे ते नाही, पण मला हे बघ, काळ बदलतो. तू आठव ना, तुझ्या आजोबा काय घालायचे? धोतर वगैरे घालायचे. तू तर आता जीन्स घालतोयस ना, काळ बदलला.
ती तर फॅशन बदलली, धोतर सुटायचं, जीन्स सुटते का?
अरे पण तू पिझ्झा पास्ता खातोसच ना.
म्हणून ते आपण नैवेद्य म्हणून दाखवतो का? नैवेद्य म्हणलं की आपल्याला उकडीचे मोदक,
हा हा हा.
श्रीखंड पुरी हेच दाखवतो, हेच करतो आपण. घरात करत नसू तर बाहेर न मागवतो, पण आपण दाखवताना तेच दाखवतो ना नैवेद्य म्हणून.
अरे अथर्व, पण लोक आजकाल अब्रॉड फिरतात, देश विदेश फिरून तिथल्या गोष्टी शिकून इकडे येतात नाही का? त्याच्यामुळे काय बदलतो.
अरे पण तिकडे जाऊन ते आपलीच माणसं शोधतात ना. शेवटी आपल्याला ही आपलीच माणसं हवी असतात. गिटार किती सुंदर वाजलं ना तरी टुनटुण्याचा आवाज आला की आपले कान उभे राहतात. ड्रम आपल्याला डोलायला लावत असेल पण ढोल ताशा आपल्याला नाचायला लावतो. जॅज आपल्याला आवडत असेल, पॉप ट्रेंडी वाटत असेल, पण जेव्हा येळकोट येळकोट गणपती बाप्पा मोरया उदे गांबे उदे हे स्वर जेव्हा आपल्या कानांवर पडतात ना तेव्हा अंगावर शहारे उभे राहतात रे.
वा, शंभर टक्के.
तू बघ, आपण फॉरेन वरून येताना कदाचित चॉकलेट वगैरे आणत असू, पण इकडून घेऊन जाताना आपण लोणचं आणि चटण्याच घेऊन जातो.
<laughs> बरोबर
तू बघ, आपण नवीन बिल्डिंग झाली ना आपली की पहिल्यांदा आपण गणपती बसवण्यासाठी जागा शोधणार. आपल्या बिल्डिंगमध्ये गणपती बसणार, कोजागिरीचा कार्यक्रम होणार, हळदी कुंकू होणार, सगळं काही होणार. शेवटी काय रे, नाती महत्वाची.
बरोबर.
उद्या कुलकर्ण्यांच्या साखरेनी शिंदेचा चहा गोड होणारच आहे की.
उद्या गोऱ्यांच्या विरजणाने काळ्यांच्या घरात दही लागणारच आहे की. आणि जर उद्या लेले काकांना काही झालं तर अख्खी सोसायटी ही धावून जाणारच आहे की. शेवटी काय रे, रिडेव्हलपमेंट ही फक्त एक सोय. मोठ्या बिल्डिंग होतील, टॉवर उभे राहतील, लॅविश सगळं काय होईल, लिफ्ट होईल, पण जोपर्यंत आपल्या घरांची दारे एकमेकांसाठी उघडी आहेत ना तोपर्यंतच या रिडेव्हलपमेंटला काहीतरी अर्थ आहे.
वा.
एक राह रुक गई तो और जुड़ गई, मुसाफिर हूँ यारो ना ठिकाना.
आता चालू आहे. ओके, thank you सगळ्यांना, एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिलात आणि आमच्या पहिल्या प्रयोगाला सगळ्यांच्या तर्फे मी आभार मानते तुमचे. तुमच्या सगळ्यांसाठी एकदा टाळ्या.
नाही माहिती तुला, सांगतो मी. पहिल्यांदा त्यांनी atharva sudame ना नुसतं भारी हे केलं, पण एक नंबर राडा राडा राडा. हे काय बरं नाही पण लवकर लवकर संपवलं, सॉरी सॉरी लवकर संपवलं पण ठीक आहे. चला बाहेर मिळा. हे काय बरं नाही पण हा.
नाही, अजिबात हे काय पटलं नाही, हे काय पटलं नाही.
हे काय बरं नाही हा. चालायचं का?
थांब ना जरा एक
हे काय बरं नाही पण लय भूक लागली.
बरोबर नव्हतं काय
काय
कार्यकर्ता इथे ना. अरे मध्ये थांबलंय,
कोण तो का थांबलाय मध्ये?
बरोबर नाही.
हे काय बरोबर नाही ना, मध्ये थांबल्या
ते म्हणायला थांबलंय, हे काय बरोबर नाही,
हा ना. काय बरोबर नाही,
बरोबर नाही, पटलं नाही.
काय नाही,
निवांत निवांत नाही, बरोबर नाही.
हे काय बरोबर नाही. ठीक आहे चला, आता लय भूक लागली आहे, तिकडे गेला विषय मग आपण.
अरे पुढून जा ना.
कडक आहे ना भाई साहब.
भारी आहे ना?
नाही पण पहिल्यांदा डिफेंडर बघतोय, कडक आहे.
अरे लय भारी आहे.
वाव फुल राडा.
Range Rover one of my favourite car.
काय बरं नाही पण हा.
तेव्हा मी म्हणणार होतो, तेव्हा तर तुम्ही फेमस झालेले स्क्रोल केलं म्हणून.
हे काय बरं नाही पण,
हे काय बरोबर नाही.
हे काय बरोबर
हे काय बरोबर नाही. पहिले जेवायला जाऊ आता.
आवडलं आपल्याला, आवडलं, खरंच आवडलं.
आवडलं? कडक ना? Thank you मला.
नाही पण
काय लाज वाटते का तुला?
नाही, हे काय बरोबर नाही, हे काय बरोबर नाही.
कसला हरामी आहे. श्रीकांत.
काय?
Thank you तर thank you तरी म्हण मला.
हा कोण असेल? अरे वास्का भाई तेरी नहीं जाना चाहिए, मा मोठा भाऊ आहे.
हा मग काय तर.
मग आता खरं
हा हे बरोबर आहे. हे काय बरोबर नाही, हे काय बरोबर नाही. हा लय छोटा प्रोग्राम होता.
हो का?
हा थोडासा थोडासा मोठा पाहिजे.
पुढच्या वेळेस या दोन वेळेस या दोनदा करतो.
दोनदा नाही रे,
आणि हा सुद्धा मी अजून बाहेर नाही आली, हे काही बरोबर नाही.
तो आता तुम्ही आज चला, मी पण येतो आतमध्ये. चला चला
येऊ का मी
येऊ का आम्ही?
आतमध्ये.
आतमध्ये जायचं? ए ओमकार, हे काय बरोबर नाही. अथर्व भाऊला आपण नंतर भेटू.
समोरच.
कुठे
अच्छा ते अथर्व आतमध्ये आतमध्ये ते
अथर्व भाऊ आतमध्ये जाऊ दे. ठीक आहे चला. काय घ्यायचंय दादा?
साधा साधा व्हेज आहे का नॉन व्हेज आहे? पंख्या व्हेज आहे.
<laughs> चला आधी ना मस्तपैकी ना जेवून घेऊ, भारी भारी जेवून घेऊ म्हटलं.
बघा पटतंय का?
काहीतरी मागवा पटकन. पाणी मागवतो का?
मागवलं ना, ठसका लागलेला आहे. वॉश बेसिन कुठं?
पाणी पाणी is more important.
Order दे ना पटकेने काहीतरी.
घे ना काहीतरी, आता मला काय सांगतंय?
चना फ्राय.
चना फ्राय
ऐक ना, इथे ना काय माहिती का,
काय?
भाजी आहे आणि रोट्या वेगळ्या घ्यायच्या, थाळी वगैरे नाही आहे.
हा थाळीचं सिस्टम नाही आहे.
नाही आणि बिर्याणी पण नाही आहे.
बिर्याणी असेल ना तिथं भरेल सर, त्यांच्याकडे असते.
नाही आहे. त्याला बोलव ना मग, तो गायब झाला डायरेक्ट.
यालाच बोलू का?
पाणी दे ना प्यायला,
याला बोलू का?
पाणी दे प्यायला.
अरे
बोलो कुणाला पण. कॅप्टन
ए बाई ऐक ना, याला बोलू.
हा कॅप्टन कॅप्टन कोण? तुम्हीच आहे का? ऑर्डर तुम्हीच घेणार आहे का? बिर्याणी आहे का?
हो बिर्याणी आहे का? सगळे व्हेजमध्ये काय आहे?
याच्यात नाही लिहिलेलं.
एक हे द्या ना, अजून एक द्या ना मेनू कार्ड.
पण हे जळालेलं
हे पाणी दे ना.
जळालेलं नाही ते तसे.
त्यांतले कुठल्या अँगलनी जळालेलं वाटतं का कळा ना मला. सेकंड प्रिंट, अरे प्रिंटच अशी आहे बोंड्या.
कडकडनी बघ जरा, एजसनी बघ ती. ए आली समोरची लेडीला वाटलं मलाच बोलला काय, तीच बसली गाली माहिती, तीच बसली आली म्हणलं हँग म्हणलं आयुष्यपत इज्जत बिज्जत आहे हाणून दिली लोक.
ती घाबरली ना लेडीज, ती काय काय बसली खाली.
मग बसलं मग नंतर मी नाही, पण बा भारी होता शो.
आर्याला म्हणते, ए दादा माझ्यासोबत फोटो काढ.
मग काय बोलणार त्याला आता? मग लोकांना बाजूला केलं पाहिजे का नाही? सर मागं मला फोटो काढायचा.
हम्म
हा रख दो.
ए जाळक्या.
तिकडे तिकडे.
एक घ्या रे, चला घ्या मसाला पटकन. मी आहे आत्ता जस्ट माझ्या समोर इथं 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 माझ्या समोर आहे. ठीक आहे, माझ्या समोर आहे आ, माझी जी येणारी गाडी आहे ती. वाव सुपर्ब, काय बोलू यार मित्रांनो. बघायचे बघायचे बघायचे. आई ग कडक, एक नंबर गाडी. प्यार हो गया गाडी, प्यार हो गया गाडी. हा कलर
कलर कलर हा हा छान दिसतोय कार.
आपली यमुडीचा कसा आहे?
यमोडी
आपल्या यमुडीचा ए हळू की,
उगी उगी बाळ, उगी उगी, रडू नको रडू नको.
आपल्या यमुडी सारखाच आहे, आपल्या ह्याच्यासारखं आहे,
हा ऍक्सेस सारखा मग
दोन्ही सेमच आहे.
नाही. हा मोराचा निळा आहे,
काही म्हण काही म्हण, मला लय आवडली.
हा मोराचा निळा आहे, तो हिरव्याचा निळा आहे. हा
एक नंबर गाडी आहे.
बसे चल लवकर, करत नाही यायचं नाही तर एक वाजता उडायला.
ठीक आहे, चला. आ, खूप आता लेट झालाय, घरी जाऊन डायरेक्ट झोपणार आहे. आ, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला व्हिडिओ असेल आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गाडी दिसली का तुम्हाला? आई मे बी नसेल दिसली, ठीक आहे, पण दिसली असेल तर गेस करा. ओके, आपल्या मागच होती. ठीक आहे, भेटूयात पुढच्या ब्लॉग. पण जय श्रीराम, बाय.